नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. लोकसभा निवडणुकीचा सातवा टप्पा आता सुरू होईल, त्याच्यासाठीचं मतदानही होईल. या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जे विषय चर्चिले जात होते ते शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचल्यानंतर पहिल्या टप्प्याच्या वेळा विरोधकांनी जे मुद्दे उपस्थित केले होते मोदींच्या विरोधात, तेच मुद्दे घेऊन मोदींनी विरोधकांच्या टंगड्या त्यांच्याच गळ्यात अडकवल्या आहेत. बघा काय मुद्दा होता प्रचाराचा, मोदी हे संविधान बदलवतील, संविधानाच्या विषयात मोदीकडून धोका आहे, असा प्रचार इंडी आघाडीच्या वतीने देशभर केला जात होता. शेवटच्या सातव्या टप्प्याच्या वेळा, खरं म्हणजे 6, 7 हे 2-3 टप्प्याच्या वेळेला ना मोदींनी हा मुद्दा अगदी जबरदस्त मुद्दे देऊन, पुरावे देऊन ते काय म्हणाले की समाजवादी पार्टीने काय घोषणा केली होती, निवडणुकीमध्ये काय आश्वासन दिलं होतं, मुस्लिम समाजाला आम्ही 15% आरक्षण देऊ आणि हे आरक्षण देत असताना प्रसंगी घटनेत बदल करावा लागला तर तेही करू. हे कोण सांगितलं होतं? समाजवादी पार्टीनं. काँग्रेसनी समर्थन दिलं होतं. मुळात संविधानामध्ये धर्माच्या आधारावर आरक्षण देता येत नाही. याचा अर्थ तुम्ही जाहीरपणे धर्माच्या आधारावरती आरक्षण द्यायला निघालात, जे संविधानाच्या विरोधात आहे, आणि त्यातही तुम्ही असं सांगितले की प्रसंगी आम्ही संविधानात बदल करू, मात्र आरक्षण देऊ. याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की जर इंडी आघाडीला जर निवडून दिलं गेलं ते संविधानामध्ये बदल करतील. मग बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीत खंजीर खुपसण्याची संधी जनता देणार आहे का, असे प्रश्न उपस्थित करत जे मोदी संविधान बदलतील असा आरोप केला जात होता, मोदींनी पुराव्यानिशी इंडिया आघाडी, काँग्रेस ही सगळी मंडळी संविधान बदलायला निघालेली आहेत. आता बघा काय काय होतंय या निवडणुकीमध्ये. मोदींच्या भाषणावरती टीका करताना राहुल गांधी काय म्हणाले, की बघा म्हणाले आपले पंतप्रधान काय बोलतायत, मला परमेश्वरांनी इकडे पाठवलेलं आहे पृथ्वीवरती आणि त्यांच्या पाठवण्यानुसार मी काम करतो आहे, माझं काही वैयक्तिक काही नाही. ते म्हणाले ही निवडणूक झाल्यानंतर राहुल गांधी आमचं सरकार येणार आहे, मग ईडीची चौकशी सुरू होईल आणि त्या चौकशीच्या समोर मोदी काय सांगतील की मला काय माहीत नाही बाबा, जे काही माहिती आहे ते परमेश्वराला माहिती आहे, कारण त्यांना आम्ही चौकशीत प्रश्न विचारले जातील अडाणीचे आणि त्यांचे संबंध, आणि त्यावेळेला ते सांगतील की मला काही माहीत नाही, परमात्माला माहिती. बघा, ही टीका करताना राहुल गांधींनी काय इशारा दिलाय की मोदी हे जेलमध्ये जातील, आम्ही पंतप्रधान होणार आहोत, म्हणजे आमचं सरकार. आता बघा, 2019च्या वेळेला राहुल गांधींनी भाषणातले मुद्दे त्यांच्या काय होते जरा आठवून बघा. महिनाही हाच होता, मेच महिना होता आणि त्यावेळेला देखील अदानी, अंबानी यांचे संबंध हे मुद्दे घेऊन निवडणूक झाली की मोदी तुरुंगात असतील असं विधान तेव्हा राहुल गांधींनी केलं होतं. आत्ताही ते तेच विधान करतायत. नरेंद्र मोदी मात्र एकदम कॉन्फिडंट आहेत, वेगवेगळ्या चॅनलला मुलाखती देत आहेत. ते पुढचं आपलं 2047चा भारत कसा असेल आणि त्यात सरकारची भूमिका काय असायला पाहिजे या पद्धतीचा विचार ते करतायत, ठासून मांडतायत. मी 2014ला सत्तेत आलो, 2014 ते 19 मी काय केलं, 19 ते 24 काय केलं आणि आता पुढे 24 ते 29 मी काय करणार आहे असं मोदी सांगतायत. आणि त्यामुळे हा फरक असा आहे, मोदी कोणी विरोधकांची काही जरी टीका केली तर ते कॉन्फिडंट आहेत, आत्मविश्वास त्यांना आहे की पुन्हा आम्ही सत्तेत येऊ. आता हा मोदींचा आत्मविश्वास म्हणजे अति आत्मविश्वास आहे, तो अहंकार आहे, किंवा राहुल गांधी जे म्हणतायत की आम्ही सत्तेत येऊ ते खरं ठरणार आहे, हे 4 तारखेच्या निकालानंतर कळेल. आता 1 तारखेला एक्झिट पोलही येतील, त्यामुळे त्याही चर्चा सुरू होतील. मात्र फायनल निकाल आकडेवारी कळणार आहे ती 4 जून रोजी. तोपर्यंत या सगळ्या दोघांच्याही म्हणण्यावरती आपल्याला विचार करायला स्कोप आहे ना की काय होईल, आणि त्यातूनच त्या दरम्यान एक्झिट पोल आणि अमुक अशा ह्या सगळ्या चर्चा आपण करत राहूया. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.